निर्णय केलाय. आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत.
शेतकरी मित्र हो, दोन हजार पंचवीस सव्वीसचं राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन हे तीन मार्चपासून सुरू होत आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे दहा मार्च रोजी विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर करणार आहेत. महायुतीने सत्तेत येण्याआधी भरमसाठ आश्वासनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली होती आणि सत्तेत आल्यानंतरच हा त्या ठिकाणी पहिला अर्थसंकल्प असल्यानं शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा फार महत्त्वाचा त्या ठिकाणी ठरला. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी काही भरीव मदत सरकार करणार का, का आश्वासनाप्रमाणे त्या ठिकाणी कर्जमाफी करणार का, भावांतर योजना राबवणार का, रखडलेला जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना देणार का, रखडलेला जे काही उपसा सिंचन प्रकल्प आहे यावरती सरकार काही निर्णय घेणार का, सरकार काही काम करणार का, जाणून घेणार आहोत या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारकडून तुम्हाला नेमक्या कोणत्या अपेक्षा आहे नक्की एक कमेंट करा. चला तर व्हिडिओ त्या ठिकाणी सुरू करूयात. मित्रांनो, विधिमंडळाचं कामकाज नेमकं कसं असणार आहे तर अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी पुरवण्या मागण्या ह्या मांडल्या जातील. पुरवणी मागणीवर त्या ठिकाणी दोन दिवस चर्चा होईल. मग त्यानंतर या मागण्या ज्या काय आहेत त्या मंजुरीसाठी सभागृहासमोर ठेवण्यात येतील. आता पहिल्या दिवशी याच्यासोबत अधिवेशनाची जी काय सुरुवात आहे ती संयुक्त बैठकीने होईल आणि या बैठकीत राज्यपालांचं अभिभाषण त्या ठिकाणी होईल. अभिभाषणावरती सुद्धा त्या ठिकाणी चर्चा होईल. तर सात मार्च जी काय असणार आहे त्या दिवशी पुरवणी विनियोजन मांडण्यात येईल. त्यानंतर दहा मार्चला या राज्याचा अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार हे विधिमंडळात त्या ठिकाणी सादर करतील. त्यासोबतच सतरा ते एकवीस मार्च दरम्यान विभागनिहाय ज्या काही मागण्या आहेत त्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्या ठिकाणी चर्चा करण्यासाठी घेण्यात येतील. एकूण तीन आठवड्यात चालणारं हे जे काही अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांबाबत काही सकारात्मक भूमिका घेतली जाणार का, याच्यामध्ये शेतकरी कर्जमाफी असेल. आता मागच्या वेळेस अधिवेशनात फक्त त्या ठिकाणी चर्चा झाली होती पण प्रत्यक्षात अंमलबजावणी कर्जमाफीवरती झाली नव्हती. तर याबाबत शेतकऱ्यांना कर्जमाफीबाबतचा त्या ठिकाणी दिलासा मिळतोय का ते पाहणं त्या ठिकाणी औत्सुक्याचं ठरणार आहे. सोबतच जो काय पीक विमा असेल, आता अनेक ठिकाणी दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के आणि दोन हजार चोवीसचा अग्रिम पीक विमा बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भेटलेलाच नाही आहे. हा जो काय पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार? तर त्याचप्रमाणे मागचे जे काही कृषी मंत्री असेल धनंजय मुंडे यांच्यावरती जे काय पीक विमा संदर्भात जे काय आरोप झाले होते तर त्या आरोपांवरती नेमकं काय होणार आहे आणि जे काही कृषी मंत्री आत्ताचे कृषी मंत्री आहेत त्यांनी जो काय एक रुपयाचा पीक विमाला दिलेली जी काय स्थगिती आहे याबाबत विरोधी पक्ष नेमकी कोणती भूमिका घेणार आहे हे पाहणं त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं असणार आहे. सोबतच शेतकऱ्यांना विरोधी पक्ष त्या ठिकाणी न्याय मिळवून देणार का, सरकार न्याय मिळवून देणार का, सोबतच या ठिकाणी जे काही एक रुपयाचा पीक विमा आहे याबाबत नवीन काही घोषणा सरकारकडून केली जाणार का हे पाहणं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे.
सोबतच जो काय सिंचन प्रकल्प आहे, आता सिंचन प्रकल्पासाठी दरवर्षी त्या ठिकाणी नवीन नवीन घोषणा त्या ठिकाणी होत असतात. मग मागचे जे काही रखडलेले प्रकल्प आहे ते कधी पूर्ण होणार आणि याबाबत सरकार काही ठोस पावलं उचलणार का? तर या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे जे काही रखडलेलं अनुदान आहे, तर बरेचसे अनुदान शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी रखडलेलं आहे. त्यामध्ये सोयाबीन कापूस अनुदान असेल, भावांतर योजनेचं अनुदान असेल, ठिबकचं अनुदान असेल, विविध कृषी योजना असेल, याचं अनुदान नेमकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार, त्याबाबत सरकार काही पॉझिटिव्ह निर्णय घेणार का हे पाहणं त्या ठिकाणी मग गरजेचं आहे. अशा सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या असताना देखील त्यासोबत राज्याची जी काय आर्थिक स्थिती आहे ती पाहणं त्या ठिकाणी सुद्धा ती विचारात घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. यामुळंच का की काय त्या ठिकाणी शेतकरी कर्जमाफीला टाळाटाळ केली जात आहे हे तितकंच खरं. कुठल्याही प्रसंगी शेतकऱ्यांचं नुकसान करणार नाही किंवा नुकसान करणारे निर्णय घेणार नाही असं राज्य सरकारनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, अशी ग्वाहीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. परंतु सरकारच्या काही चुकीच्या धोरणांमुळे जेरीस आलेला जो काही शेतकरी आहे त्याचा उत्पादन खर्च देखील त्या ठिकाणी वसूल होत नाहीये. परिणामी राज्य सरकारने सोयाबीन, कापूस आणि तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी माहिती, अशी मागणी शेतकऱ्यांकडून त्या ठिकाणी होत. आता हिशोबाचे पक्के असणारे जे काही आपले उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार हे अर्थसंकल्प मांडताना शेतकऱ्यांचा हा विचार करतील का, शेतकऱ्यांना दिलासा देतील का, त्यांची कर्जमाफी करतील का, त्यांना सोयाबीन कापूस अनुदान देतील का, रखडलेले जे काही सिंचन प्रकल्प आहे त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून देतील का, यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या काही शेतामध्ये ते पाणी पोहोचेल का, अशा सर्वच जे काही प्रश्न आहे या प्रश्न हे प्रश्न त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पडलेले आहेत. तर या बाबतीत काही सरकार सकारात्मक पावलं उचलेल का, तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती जरूर शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.